नमस्कार प्रेक्षकांनो, स्वर्ग मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. ठरलं तर मगच्या एकोणीस जानेवारीच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत, मधुभाऊंनी आता गुंड पाठवलेले आहे. अर्जुन सारखा सायलीला भेटायला येतोय हे त्यांना काही सहन झालेलं नाही आहे, म्हणून त्यांनी गुंडांना पाठवून अर्जुनला मारहाण करायचं ठरवलं आहे. आणि हे पाहून सायलीला मोठा धक्काच बसला आहे. सायली आता अर्जुनला वाचवणार असते, पण मधुभाऊ तिचा हात पकडतात आणि तिला मागे ओढतात. तेव्हा सायली त्यांचा हात सोडवून पुन्हा आता अर्जुनला वाचवण्यासाठी प्रयत्न करते. तेव्हा आता अर्जुन हा बेशुद्ध पडलेला आहे आणि सायली त्याला उठवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की अर्जुन सर उठा ना प्लीज, माझंही तुमच्यावर खूप प्रेम आहे. आता असं म्हणता क्षणी अर्जुनच्या कानावरती शब्द पडताच अर्जुन आता उठलाय आणि अर्जुन आता सायलीचा हात पकडतो आणि म्हणतो की माझंसुद्धा तुमच्यावर खूप प्रेम आहे. असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे जे काही अपडेट्स आहे ते तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.